Zee Marathi, चर्चाही होणारच.
शिरोली ग्रामपंचायतमध्ये जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या अंतर्गत NDRF team यांनी ग्रामपंचायतमध्ये आपत्तीपूर्व नियोजन कसं करावं या संदर्भात सर्वांना माहिती दिली, तसेच प्रात्यक्षिक करून दाखवलं. NDRF team commander S Barik sir यांच्या मार्गदर्शनाखाली HC Sachin Bidwe, HC Mahesh Hitpe व सर्व टीमने आग लागल्यावर काय करावं, पूर आल्यावर काय करावं, सर्पदंश झाल्यावर काय करावं, नैसर्गिक आपदावेळी आपला बचाव करून अन्य लोकांचे प्राण कसे वाचवावे या बाबतीत मार्गदर्शन केलं. यावेळी उपस्थित शिरोली गावच्या लोकनियुक्त सरपंच सौ पद्मजा करपे वहिनी, उपसरपंच विजय जाधव, माजी उपसरपंच बाजीराव पाटील, ग्रामपंचायत सदस्य मोहम्मद महात, महादेव सुतार, माजी उपसरपंच कृष्णात करपे, भाजपा तालुका अध्यक्ष राजेश पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष सतीश पाटील, मंडल अधिकारी सीमा मोरे मॅडम, ग्रामपंचायत अधिकारी गीता कोळी मॅडम, ग्राम महसूल अधिकारी महेश सूर्यवंशी साहेब, महसूल सेवक संदीप पुजारी, ग्रामपंचायत प्रतिनिधी बाळासो पाटील, संपत संगपाळ, बबन संगपाळ, हिदायतुल्ला पटेल, अशोक कोळी, आरोग्य विभाग सर्व कर्मचारी आदी मान्यवर उपस्थित होते. विनोद शिंगे, कुंभोज.